Example fifteen, find the least number exactly divisible by twelve, fifteen, twenty and twenty seven. तर अशी कोणती छोटी संख्या आहे की ज्या संख्येला बारा, पंधरा, वीस आणि सत्तावीसने पूर्ण भाग जातो. समजा ती छोट्यात छोटी संख्या एक्स आहे, ह्या संख्येला जर आपण बाराने भाग दिला तर बाकी किती येणार आहे? शून्य. तसंच पंधराने जर भाग दिला ह्या संख्येला, तीच संख्या, तर बाकी किती येणार आहे? शून्य. एक्झॅक्टली म्हणजे कम्प्लिटली डिव्हिजिबल बाय. नंतर एक्सला जर आपण वीसने भाग दिला तर बाकी येणार आहे शून्य. जर सत्तावीसने ह्या संख्येला भाग दिला तर बाकी येणार आहे शून्य. तर ह्यावर आपल्याला काय समजतं, ती एक्स ही अशी संख्या आहे ती बारा, पंधरा, वीस आणि सत्तावीसपेक्षा ती कशी आहे? मोठी आहे. ह्या संख्यांपेक्षा ती मोठी आहे, पण संख्यांमध्ये ती सगळ्यात छोटी आहे. ज्या नंबर म्हणजेच आपल्याला काय काढायचं आहे? एल सी एम काढायचं आहे, लीस्ट कॉमन मल्टिपल. म्हणजे बाराच्या मल्टिपल असणार आहे ती, पंधराच्या मल्टिपल असणार आहे, वीसच्या मल्टिपल आणि सत्तावीसच्या मल्टिपल असणार आहे. अशी कोणती संख्या आहे ज्या संख्येला बारा, पंधरा, वीस आणि सत्तावीसने भाग जातो? याचा अर्थ आपल्याला इथे एल सी एम काढायचा आहे. L C M of twelve, fifteen, twenty and twenty seven. तर दोन मेथडने आपण एल सी एम काढत असतो. एक तर फॅक्टरायझेशन मेथड, प्राईम फॅक्टरमध्ये आधी नंबर लिहायचा, आणि दुसरी मेथड आहे कॉमन डिव्हिजन मेथड. तर कॉमन डिव्हिजन मेथडनुसार आधी नंबर हे आपल्याला असे हॉरिझॉन्टल अरेंज करून घ्यायचे आहेत आणि आता भाग घालायचा आहे प्राईम नंबरने. Prime number are two, three, five, seven, eleven, thirteen, seventeen, nineteen dot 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 असे भरपूर प्राईम नंबर्स आहेत. तर आधी आपण इथे दोनने भाग घालू. दोनने बाराला भाग जातो, बेसक बारा, पंधराला जात नाही, पंधरा तसेच लिहायचे. दोनने वीसला भाग जातो, सत्तावीसला भाग जात नाही. परत दोनने भाग घालू, तर तीनने भाग घालू. थ्री जा prime number, three one जा थ्री, थ्री फाईव्ह जा फिफ्टीन, फाईव्ह तसंच ठेवायचं, थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन. तर फाईव्हने वन वन नाईन. आता नाईनने आपण डिवाइड करू. नाईनने किंवा पहिले प्राईम फॅक्टर म्हणलं तर थ्रीने डिवाइड करावं लागेल, थ्री आणि नंतर थ्री परत थ्री वन जा थ्री. थ्रीने डिवाइड केलं नाईनला थ्री ॲन्सर आला. ह्या थ्रीला परत थ्रीने डिवाइड केलं ॲन्सर वन आला. थ्री थ्री जा नाईन, थ्री थ्री जा नाईन. मग आता इथे ह्या संख्या आलेल्या आहेत. आता ह्यांचं मल्टिप्लिकेशन म्हणजे काय? एल सी एम. दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले तीन गुणिले तीन, तीन गुणिले तीन, चार गुणिले पंधरा गुणिले नऊ, साठ गुणिले नऊ, पंधरा चौक साठ गुणिले नऊ म्हणजे पाचशे चाळीस. नऊ सख चोपन्न आणि शून्य, हे दोन्ही चार, तीन पाचशे पंधरा, तीन तरी नऊ, चार गुणिले पंधरा साठ, साठला नऊनी गुणिले पाचशे चाळीस. तर पाचशे चाळीस ही अशी संख्या आहे की ज्या संख्येला जर आपण बाराने भाग घातला, पाचशे चाळीसला जर पंधराने भाग घातला, पाचशे चाळीसला जर वीसने भाग घातला तर भाग जाणारे कंप्लीट आणि सगळ्यात लहान संख्या आहे. याच्यानंतरची संख्या कोणती असू शकते? याच्या दुप्पट जर आपण संख्या घेतली तर ती सुद्धा आहे.
Required number is required number is five hundred and forty, पाचशे चाळीस. आता आपल्याला पडताळ करायचा आहे, चेक करायचं आहे, व्हेरीफाय करायचं आहे. भाग घालून बघा, भाग कंप्लीट जाणार आहे. पाचशे चाळीसला बाराने भाग घालायचा. बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळ, बारा पंचे साठ, चौदा दोन आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, बारा पंचे साठ. बाकी किती आली? शून्य शून्य. आता पंधराने भाग घालू. पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळ, पंधरा चौक साठ, पंधरा त्रिक पंचेचाळ, शून्य, पंधरा पाचशे पंच्याहत्तर आणि पंधरा सखा नव्वद, बाकी शून्य. आता वीसनी भाग घालू पाचशे चाळीसला. इथे शून्य शून्य कट होतात. बे दोन्ही चार, बे साती चौदा. सत्तावीसने घालायचं आहे पाचशे चाळीसला. सत्तावीस दोन्ही चोपन्न. इथे पण बाकी शून्य आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी बाकी ही शून्य आली, शून्य शून्य. याचा अर्थ काय की this number is L C M of the twelve, fifteen, twenty and twenty seven.